रघुपती राघव राजा राम रघुपति तवन सीता राम रघुपती राघव राजा राम पती पावन सीताराम रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम राम राघव राजा राम पत पावन सीताराम रघुपती राघव राजा राम पावन सीताराम रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम श्रीराम समर्थ जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामार्थेला जयाचा मुखी सर्वदा नाम ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय श्रीराम समर्थ श्रोते हो श्रवण करूया दिनांक चौदा फेब्रुवारी या दिवशीचे प्रवचन आजचा विषय आहे आनंद हवा असेल तर नाम घ्यावे शरी शरी हो शरीर स्वास्थ्याला लागणाऱ्या शरीरातल्या द्रव्यात जेव्हा कमी अधिकपणा उत्पन्न होतो तेव्हा शरीर स्वास्थ्य बिघडते त्यालाच आजार म्हणतात सुंठ हे असे औषध आहे की ते शरीरात कमी झालेल्या द्रव्याची भरपाई करते आणि जास्त झालेले द्रव्य कमी करून आरोग्य राखते नाम हे सुंठीसारखे आहे पारमार्थिक प्रगतीच्या मार्गात प्रत्येक व्यक्तीतल्या ज्या ज्या गुणदोषामुळे अडथळा येतो ते गुणदोष दूर करून भगवंताचे नाम प्रगतीचा मार्ग मोकळा करते म्हणून कोणात कोणतेही गुणदोष असोत त्याने निष्ठेने नाम घेतले की त्याचे काम बिनचूक होऊन तो ध्येय गाडतो आपल्या तेलाचा नंदादीप लावण्याची पद्धत आहे तो अखंड तेवट ठेवायचा असतो त्यात तेलाचा पुरवठा करावा लागतो तसे ज्याला आनंदरूपी नंदादीप हवा असेल त्याने सतत नामरूपी तेलाचा पुरवठा करीत राहिले पाहिजे थोडक्यात म्हणजे ज्याला आनंद हवा असेल तर सतत नाम घेतले पाहिजे आनंदाचा उगमच नामात आहे केव्हाही आणि कुठेही पाहिले तरी बर्फामध्ये गारपणा हा असायचाच त्याचप्रमाणे परमात्म्याजवळ नेहमी आनंद हा असायचाच असे समजावे आपण जगामध्ये व्याप वाढवितो तो आनंदासाठीच वाढवितो पण भगवंताच्या व्यतिरिक्त असणारा आनंद हा कारणावर अवलंबून असल्याने ती कारणे नाहीशी झाली की तो आनंद पण मावळतो म्हणून हा आनंद अशाश्वत होय खावे प्यावे आणि मजा करावी हे तत्त्वज्ञान मला थोडेसे पटते पण त्यामध्ये मोठा दोष असा की ते देहबुद्धीवर आधारलेले असल्याने कायमचे म्हणजे टिकणारे नाही कारण आजची चांगली परिस्थिती उद्या बिघडली की याची मजा गेली उलट येईल त्या परिस्थितीमध्ये आपण आनंद निर्माण करावा रोज अगदी पाचच मिनिटे का होईना भगवंताशी अनन्य व्हायला शिका अशा त्या पाच मिनिटाचा आनंद शंभर वर्षे नुसते जगून मिळणार नाही साखरेच्या गोडपणाबद्दल तासन तास निरूपणे करण्यापेक्षा एक चिमुडभर साखर तोंडात टाकली असताना जसा खरा आनंद मिळतो तसेच इथे आहे जगण्यामध्ये आनंद आहे ही गोष्ट खरी पण आनंदाचे जगणे नसेल तर ते मेल्यासारखेच आहे ज्याच्याजवळ भगवंत आहे त्यालाच आनंदाचे जगणे प्राप्त होईल म्हणून ज्याला जगायचे आहे त्याने नाम घ्यावे सदा सर्वदा योग तुझा घडावा हे श्री समर्थांनी मागितले तुझा विसर न व्हावा असे श्री तुकाराम बुवांनी मागितले याचे कारण हेच की जिथे भगवंत तिथे आनंदी आनंद असतो व्यापारी लोक आज रोख उद्या उधार अशी पाटी लावतात त्याप्रमाणे आपणही आनंद रोख दुःख उधार अशी वृत्ती ठेवावी ज्याचा आनंद नामात टिकेल त्याला नित्य दिवाळीच आहे आजचे बोधवचन भगवंताने आपल्याला ज्या स्थितीत ठेवले आहे त्यात समाधान मानून त्याचा कधीही विसर पडू न द्यावा श्रीराम समर्थ सद्गुरुनाथ महाराज की जय